राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील झटपट व ठळक बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पीक पाहणीतील अडचणीमुळे शेतकरी हैराण. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पीक पाहणीतील तांत्रिक अडचणीमुळे सिंधुदुर्गातील शेकडो आंबा आणि काजू बागायतदार अडचणीत आले आहेत. या शेतकऱ्यांना दोन हजार नाही तर PM किसान योजनेचे तीन हजार रुपये मिळणार. काय आहे कारण? शेतकऱ्यांची दीर्घकाळाची प्रतीक्षा आज संपणार आहे. पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत सामान्य शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये जमा करण्यात आले आहेत, परंतु या राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार रुपये नव्हे तर तीन हजार रुपये मिळतील. शेतकरी दिनाच्या खास प्रसंगी तमिळनाडूतील कोइंबतूर येथून PM किसान योजनेचा एकविसावा हप्ता आज जाहीर केला आहे. PM किसान योजनेचे पैसे आले, पटापट चेक करा. महाराष्ट्रातील नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती पैसे जमा. PM किसान योजनेचा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी याची माहिती दिली आहे. PM किसान योजनेचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता मोठा दिलासा मिळाला आहे. मोसंबीला भावच नाही, शेतकरी झाला हतबल. एक हजार मोसंबीच्या झाडावरती फिरवली जेसीबी. महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली होती आणि त्याचा फटका हा मोसंबी पिकाला बसला आहे. परंतु मागील दोन वर्षापासून मोसंबीला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी हतबल झाल्याचे आता पाहायला मिळतंय.
निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार जमा, महाराष्ट्रातील नव्वद लाख शेतकऱ्यांना थेट लाभ. केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांसाठी एकवीसवा हप्ता आज वितरित करण्यात आला आहे. कापूस वेचणीला मजूर मिळत नसल्याने शेतकरी हतबल झाला. पावसाच्या विश्रांतीनंतर अनेक शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणावरती कापूस पिकला.
मात्र कापूस वेचणीसाठी शेतकऱ्यांना शेतमजूर मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये हतबल झाल्याचं पाहायला दिसत आहे. रासायनिक निविष्ठेमुळे शेतकरी कर्जबाजारी. अतोनात रासायनिक निविष्ठेच्या वापरामुळेच शेतकरी कर्जबाजारी होत असून त्यातून तयार होणारी निराशा आत्महत्येकडे घेऊन जाते. हे दुष्कृत्य रोखण्यासाठी नैसर्गिक शेती हाच पर्याय आहे. पंतप्रधान मोदींनी नऊ कोटी शेतकऱ्यांना अठरा हजार कोटी रुपयांची भेट, खात्यात दोन हजार रुपये जमा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांनी आज कोइंबतूर येथून थेट लाभ हस्तांतर डीबीटीद्वारे PM किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला. विहिरीच्या दुरुस्तीसाठी निधी मंजूर, पंधरा हजार रुपये अग्रिम जमा होणार. यामध्ये कोकण, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर विभागाचा समावेश आहे. राज्यातील विविध जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त सिंचन विहिरीच्या एकूण अकरा हजार आठशे तेरा इतके नुकसान झाल्याची आकडेवारी मदत व पुनर्वसन विभागाने शासनाला सादर केली होती.
केंद्र सरकारचा मोठा निर्णय, वन्य प्राण्यामुळे झालेल्या नुकसानीचा पीक विमा योजनेत समावेश. केंद्र सरकारने शेतीसाठी महत्त्वाचा निर्णय जारी केला असून दोन हजार सव्वीसच्या खरीप हंगामापासून वन्य प्राण्यामुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई पंतप्रधान पीक विमा योजनेतून देण्यात येणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपलं channel Marathi news three point झिरोला subscribe करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.